Preview, preview, preview.
नवापूर शिक्षण शास्त्र महाविद्यालयात महात्मा फुले जयंती साजरी. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने व्याख्यानाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माडी उपस्थित होते. महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवून आपल्याही विचारात तसा बदल करावा, असे प्रतिपा प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर नितीन कुमार माडी, प्रास्ताविक डॉक्टर किशोर सोनवणे, तर आभार डॉक्टर मंदा गावित यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सविता महाले, केयूर गावित, आरती गावित, नितीक्षा गावित, मेघा पेडामकर तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षिका यांनी प्रयत्न केले.
वेगवेगळ्या प्रकारचं कार्य करून सावित्रीबाईंच्या पाठीमागे उभे राहून त्यांनी समाजाला साक्षर करण्याचा प्रयत्न केला. कारण तो कालखंड जो होता तो कालखंड ब्राह्मणवादी होता आणि ब्राह्मणांनी सर्वसामान्य व्यक्तींना शिक्षणाची दारं खुली होऊ नये यासाठी प्रयत्न केले होते. परंतु महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुले
प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माडी, नजरबाज न्यूज, नवापूर.